म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, पण कट्यारमध्ये जेव्हा अरिजित सिंगला घ्यायचं ठरलं तेव्हा मी शंकरजींना विचारलं होतं की कोण अरि अरिजित सिंग. शौनकशी मैत्री झाली त्या काळात मी खूप काम करत होतो. एकाच वेळेस माझे पाच डेली सोप चालू होते, नाटक चालू होतं, सिनेमाचं शूटिंग चालू होतं. म्हणजे सुधारायचंच नाही की आयुष्यात आपलं काय चाललं, इतकं काम करत होतो. आणि या कामामधनं घरी येताना शौनकने मला अभिषेकी बुवांचं गाणं ऐकवलं, म्हणून त्या त्यांनी मला जे काही पास ऑन केलं व्हॉट्सॲपवरती की बुवांचं क्लासिकल म्युझिक, तर ते मी गाडीत लावायला सुरुवात केली. आणि हळूहळू माझ्या लक्षात यायला लागलं की हे संगीत ऐकल्यानंतर मी शांत होतोय, हे संगीत ऐकल्यानंतर मला खूप खूप रिलॅक्स वाटतंय, एक मेडिटेशनला बसल्यासारखं वाटतंय. आणि मग रा- सातत्याने अभिषेकी बुवांचं गाणं ऐकत गेलो, अभिषेक बुवांचं गाणं ऐकत गेलो. त्याचबरोबर शौनकने फक्त अभिषेकीनं माझ्या आयुष्यात आणलं नाही, तर त्यांनी उस्ताद आमिर खान साहेबांना पण आणलं, त्यांनी कुमार गंधर्वांना पण आणलं, त्यांनी किशोरीताईंना पण आणलं, त्यांनी मालिनी राजूरकरांना पण आणलं, त्यांनी भीमसेन जोशींना पण आणलं. आणि ही सगळी मंडळी आता माझ्या आयुष्याचा भाग बनू लागली होती. म्हणजे एक काळ असा होता की जवळजवळ नऊ ते दहा वर्ष, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल पण कट्यारमध्ये जेव्हा अरिजित सिंगला घ्यायचं ठरलं तेव्हा मी शंकरजींना विचारलं होतं की कोण अरि अरिजित सिंग.